नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे मंगळवारचा. तर हे दोन पिल्ले आहेत ना, सई आणि परीनं दोघींनी चपात्या खाऊ घालून आणलेत. बघू शकता किती चांगल्या पद्धतीनं पाटीत असं साडीचं असं छान गादी केले आणि त्याच्यावरती ह्या पिल्ल्यांना झोपवले. पण एका पिल्ल्याला मला सोडायचं आहे.
पकड. ए तू तर सोनू तिने युनिफॉर्म घातले. आ बर जा, चला कुठं चला. काय तर बाई डबल कुठे ना खाऊ घातले का घातले आणून याला आणून सोडायचं. चला एक सांभाळायचं. ओ जिथं वस्ती आहे ते तिथं सोडा.
आई ह्या दोन्ही म्हटलं ना हीच हाक मारलं पळत येते ते दुसरे.
हा हा. बघू. ए रॉकी बाय.
बाबा तुमचं.
दिल्या घरी नीट राहा बाबा, कुठे तरी राहा. मी तुला वस्तीपाशी सोडते, तुला भाकरी चपाती देते. चला ते गेले कुत्र सोडायला. आई चालल्या लग्नाला तर त्यांच्या माहेरी, आणि हे कुत्र सोडून आले तितक्या लांब. कसं काय आलं वाटते हे परत? कुठे आहे? नको जाऊ. पळत आले कुत्र. आत्या ह्याला सोडून आलं होतं, आले की परत. हा कसं काय आई परत येते हे? लांब सोडून आले ते लांब. घालते आणून चार चपात्या. आ दोन दोन नको, एक सोड म्हणलं तिला एक. हा आता ह्याला कुठं सोडावं आता ह्याला?
त्यातले कोणता चांगला अजून?
आणि ऐ येडा, ह्याला रस्ता कसं माहित पडला?
अगो, माझ्या रस्त्यापर्यंत आले, डोळा बंद करून नेलतास.
हम्म? हो आता ह्याला मेडशिंगीला सोडून या, मेडशिंगीला.
अजून पण येत नाही.
हा नको, लांब सोडून या ह्याला.
कसलं जोरात पळत आला.
काय अरे
मी म्हणलं का नाही, रस्त्यापर्यंत आलंय ती. कसलं भारी पळत आलं, फिल्मी टाईप यार.
फिल्मी टाईप पळत आले. आता ते सोडतोय म्हणजे जाऊन बसलं गाडी खाली.
रॉकी.
येते का नाही का? मिळालं का? हा जावा. ओ लांब लांब सोड, मागे तोंड करून बसते, रस्ता दाखवू नका त्याला. जावा सोडा. काम कशी जावं, दोन दोन कुठे सांभाळताय पावसाळ्याचं? लांब लांब मेडशिंगी सोडा. <laughs> परला चावल का? <laughs> बघू नवीन आणलेला ड्रेस. हा छान बसलाय, मस्त कम्फर्टेबल वाटते ना? जा बाय. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आषाढ महिना लागला, तर आषाढ महिना लागून 5-6 दिवस झाले. आषाढ महिन्यातला हा आहे पहिला मंगळवार. तर म्हटलं आता आपल्या मुलाबाळांसाठी आणि आपल्या घरातल्या सगळ्यांसाठीच ना हे हवा जे असते वारं ते बाधू नये आणि व्यवस्थित आपलं आरोग्य राहावं ह्याच्यासाठी ना मर्यायला नैवेद्य दाखवलं जसं जसं की बघा दही भाताचा नैवेद्य असतो, पण मी अशी ना गुळाची पोळी बनवली आणि दही भात असं घेतले काय काय. तर आज जाऊन म्हणा गावात मर्यायला नैवेद्य दाखवून येते. आणि लिंबाचा पाला आणि तांब्यात पाणी घेऊन जायचं असतं, पण थोडं लांब आहे त्यामुळे मी असं बाटलीत पाणी घेतले आणि ह्यांच्याकडनं नारळ पण सोलून घेतले. तर माझी जाऊ आणि मी आम्ही दोघी चाललोय बरं का दर्शनासाठी आणि दहीभाताचा नैवेद्य दाखवण्यासाठी. आणि कुत्र्याची किती मजा बघा, ते म्हणतात की कुत्र्याला आणि मांजराला एकदा जर तुम्ही खाऊ पिऊ घातला तर ते रुळतं, 2 दिवसात कुत्रं ते रुळय. काशीत जरी सोडलं तर ते माघारी येते म्हणे. तशापैकी त्या सकाळी कुत्र्याचं झालं, आता दुसऱ्या गावाला नेऊन सोडलंय, म्हणजे आपल्या जवळच आहे, 5-6 किलोमीटर मेडशिंगी आहे. तर वस्तीत सोडा म्हणलं ह्यांना, जेणेकरून ते उपाशी पण मरणार नाही आणि त्याला खायला काहीतरी भेटेल. तर चला, तर जाऊन यायचंय आपलं मर्यायला, तर जाऊन येऊ. तर असं नैवेद्य घेतलंय आणि हे छोटंसं पंचपाळ आहे ना मला खूप उपयोगी पडतो. जसं की आपल्याला कुठेही जायचं असतं बाहेर देवाधर्माला तर हे कॅरी करायला खूप सोपं पडतं. ह्यातलं हळद कुंकू अजिबात सांडत नाही आणि कमी जागेत बसतं विशेष म्हणजे. तर ह्याच्यावरती झाकायला मीच बनवलेलं आपलं नैवेद्यावरती झाकायचं हे घेणार आहे. आणि नारळ ह्या पिशवीत, तर ही पिशवी आहे ना आपल्या अक्काने मला शिवून दिलेली आहे. ही बघा किती छान आहे. तर अगदी टुमटुमी छोटीशी आपली कुठेही घेऊन जाता येईल सहज असं. हे बघा किती छान. तर ह्याच्यातच नारळ आणि आपलं पाण्याची बॉटल घेणार आहे, दोन्ही सुद्धा घेणार आहे. आणि सईपरी दोघी गेल्या शाळेला आणि सकाळचं स्वयंपाक सगळं आवरले, सईपरीचे डबे वगैरे सगळं गेलं, फक्त दूध तापायचं तेवढं राहिले. तर गॅसची आपली बचत. तर सकाळी दूध काढलेलं असतं 7 वाजता फ्रीजमधून, पण इतकं गार पातेलं असतं ना तर पूर्ण हे नॉर्मल होईपर्यंत मी अजिबात दूध तापवत नाही. काय होतं, आपल्या हातात असतं गॅस किती वाचवायचा आणि किती नाही. हे नॉर्मल झालं त्यावेळेस मी दूध तापवते. हां, तुम्ही पटकन गार फ्रीजमधलं दूध घेऊन तुम्ही तापायला जर बसला तर डब्बल गॅस आपला जातो. आणि केव्हाही फ्रीजमध्ये कुठलीही जर आपली गरम करायची वस्तू असेल तर गार झाल्यानंतरच तापवत जा तुम्ही पण, मी तर तशीच करते. तर चला देवाला जातो. माझी जाऊबाई येऊन बसली बाहेर आणि सईपरीच्या डब्यासाठी अशी बटाट्याची भाजी केली बिना पाण्याची. तर त्रिकोण त्रिकोण बटाट्याची भाजी पाहिजे असं म्हणाली परी. तर अशी बटाट्याची भाजी आणि चपाती, जवसाची चटणी सगळ्यांना घरात इतकी आवडली ना, आईन सकट ह्यांच्या सकट 2 टाइम जवसाची चटणी, चपाती आणि ह्या भाज्या सगळ्या खात्या. चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही पण करून बघा जवसाची चटणी. मी अशी रेसिपी अपलोड केलेली आहे. तर चला लॉक. आषाढ महिना आलं की मंगळवार शुक्रवार आमच्या गावी ना कोंबडा वगैरे असं कापतात बरं का. तर सकाळ सकाळी कोणीतरी कापून गेलेलं बरं का मरियाईच्या मंदिरामध्ये. मी आणि माझी जाऊ
नैवेद्य दाखवण्यासाठी आले. आषाढ महिना म्हटलं की आपल्या लेकरा बाळांसाठी सुखी आरोग्य, छान जीवन म्हणजे वारं खूप असतं. ह्या दिवसामध्ये डिसेंट्री वगैरे आणि ताप, सर्दी, खोकला येण्याची बरीच शक्यता असते. तर असं काही होऊ नये म्हणून मर्याजवळ आपण साकडं घालायचं असतं आणि तेजादेवांना आपण प्रार्थना करायची असते. त्यासाठी ना थंडी बोलतात बघा, ह्या म्हणजे आम्ही जे बोलते ना थंडी करायची. थंडी करायची म्हणजे काय करायची, दही आणि भाताचा नैवेद्य असतो. तरीही ना मी गुळाच्या दोन पोळ्या केलेल्या आणि दही भात पण घेतलेला. तर माझी जाऊ आणि मी दोघीही आलेलो बरं का. तर ही माझी सख्खी चुलत जाऊबाई आहे. तर आपल्याच घरा शेजार राहतात, नेहमी आम्ही दोघीच येतो. कुठे जरी जायचं झालं तर इथं आमची पूजा वगैरे करणं झालंय. तर आम्ही यायच्या अगोदर तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे कोणीतरी कोंबडा आणि नैवेद्य करून गेलेलं. प्रत्येकांच्या घरी आपल्या गावात पद्धत आहे आषाढ महिन्यात कोंबडा वगैरे कापायचा. पण आपण काय करतो, आषाढी वारी झाली मग आपण आषाढ महिन्यातला कोंबडा कापतो बरं का. आषाढ महिना म्हटलं की मला तरी गुळोबा आठवतो. तर गुळोबा आता सध्या कोण खेळत नाही. खरं आपण ज्या ज्या ताई खेळत ना त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी खरंच किती आनंदाचं असं ना की आपल्या काळात गुळोबा खेळत येतो. सो मंगळवारी आणि गुरुवार की अशी माती आणायला जायचं. माती आणायला जाताना कोणाच तर रानात लांब जायचं, जसं की फरसाण, शेंगदाणं, चिरमुरं घेऊन जायचं, एक पाटी घेऊन जायची, चटरपटर आपले जेवढे मैत्रिणी मित्र आहेत ते सगळे घेऊन जायचं आणि खेळायचं आणि भरपूर अशी गल करून माती आणायची आणि तिथेच बसून चिरमुरे आणि शेंगदाणे खायचं. आणि घरी आलं की नाही लगेच तयारी लागायची. जसं की बघा गुळोबामध्ये जे जे काय चिखलाचं बनवायला येतं ते सगळं बनवायचं. ते बनवून झालं त्याच्यावर ना कोण करडं वगैरे लावायचं त्या चिखलाच्या ह्याच्यावरती आपण जे काय बनवले आणि त्याच्यावरती सजावट करायचं, साखर ठेवायची, परत दिवा ठेवायचा आणि एकामेकांच्या घरी ना हळदी कुंकू म्हणून जायचं. खूप छान वाटायचं, ते दिवसच वेगळे होते. आणि दुसऱ्या दिवशी बघा माझी तर आई बघा सोलापूर धपाटे, पेनपाला, लोणचं, चपाती असं बरंच काय काय बनवून द्यायची. आम्ही डब्यात घेऊन जायचो. ज्या पाट्यावर गुळोबा केलेले ना मी माझ्या बहिणी बघा, तर डोक्यावरती ठेवून आम्ही जायचं आणि त्या दिवशी शाळा बुडवायची बुधवारच्या दिवशी. आणि छान वाटायचं, गुळोबा वगैरे टाकून जेवण करून घरी यायचं. तर हे बघा आमचं नैवेद्य दाखवून झालेलं आहे. जसं की तुम्हाला बोलले ना मी लिंबाचा फांटा, तर का माहीत नाही देवीला असा लिंबाचा फांटा का लागतो. आम्ही पण लिंबाचा फांटा वगैरे आणून नारळ फोडला आणि तुम्हाला सांगू का नारळाचं पाणी सुद्धा आम्ही दोघींनी पिलं, छान गोड होतं. आणि तिथून परत माझ्या सख्या चुलत सासूबाई असतात गावात, म्हटलं आता त्यांच्या घरी जाऊन आपलं गप्पा गोष्टी करून यावं. तर तिथं चहा पाणी वगैरे घेतलं. रोज जाणं होत नाही ना एकामेकांच्या घरी, घरं लांब असल्यामुळं. मग सहसा काय करते मी जेव्हा गावात जाते कुठल्या कारणाचं, जसं की बघा हळदी कुंकू असो, कुणाच्या बांगड्या असो किंवा देवाला जाऊ असं ना तर मंदिरात जाऊ, मग सहसा आम्ही एकामेकांच्या घरी थोडंसं 5-10 मिनटं बोलून करून मग घरी येत असतो.
तर इकडं बघा, ह्याचं नाव जॅकी ठेवलंय सई परीनं. तर मी रॉकी म्हणत होते, एक त्यातलं गेला सनी म्हणून आम्ही नामकरण केलं एका दिवसात. त्या सनीला वस्ती असलेल्या ठिकाणी सोडून आलो होतो. आणि बघा ना, कुत्रे किती प्रामाणिक असतात. फक्त एकच दिवस त्याला चपाती खाऊ घातली होती, नुसतं ह्याने घरीच आलेले होते. 4 किलोमीटर लांब सोडलेलं. तुम्हाला सांगू का, किती स्पीडमध्ये किती धापा टाकत बरोबर घरी येऊन पोचला. पत्ता जरी कसा मिळाला असेल, माणसं सापडणार नाही, पण कुत्र्याला बघा किती इमानी असतात. तर हा व्हिडिओ आहे आजचा, म्हणजे बुधवारचा. तर खूप लवकर दिवसाची सुरुवात झाली होती माझी 4:30 वाजता. मळ्यात आज बायका होते. बायका असल्या का नाही मग मला खूप लवकर उठावं लागतं आणि पारुसं काढल्याशिवाय पण आपल्याला दुसरं काम करू वाटत नाही. ती दररोजची आपल्याला एक सवय असते. कितीही मोठं अंगण असो किंवा काही असो, जोपर्यंत आपलं अंगण दार स्वच्छ होत नाही तोपर्यंत पुढची कामं सुचत नाहीत. आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर देवपूजा झाली, तेथून मग आपलं स्वयंपाकाची सुरुवात, जसं की भेंडीची भाजी आज बनवायची आहे. मळ्यात बायका असली की मी खूप एक्स्ट्राची अशी भाजी नेते, सगळ्या आत्यांशी वगैरे शेअर करते. आणि सईपरला पण भेंडीची भाजी मला आज द्यायची होती. म्हटलं दररोजचं काळ्या मसाल्यातली भेंडीची भाजी बनवते, तर आज हिरवी मिरचीची भेंडीची भाजी बनवणार. त्याआधी गॅसवरतीच ना वांग्याच्या भाजीला मी तडका दिले. जे काल नारळ फोडून आलं होतं आपल्या मरिआईला, त्या खोबऱ्याचं वाटण मी ताजं ताजं बनवलं होतं. आणि ताजं वाटण कधीही खोबऱ्याच्या सॉरी वांग्याच्या भाजीला, बटाट्याच्या भाजीला खूप छान असं लागतं. म्हटलं आता पावसाळा आहे, खोबऱ्याचं केस वाळवता पण येत नाही, म्हटलं वाटणच करून टाकावं. आणि इकडे वांगं ना मी शेगडीवरती ठेवले कोळशाच्या. आणि आईचं आणि माझं नेहमीप्रमाणे चपाती बनवणं चालू आहे. आज खूप लवकर स्वयंपाकाची सुरुवात झाली आहे, फक्त सकाळचे 7 वाजलेले होते. तर इथं हिरवी मिरची, लसूण, परत मोठं असं शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर बारीक करून घेतले भेंडीच्या भाजीसाठी. अशा पद्धतीने पण खरं सांगू का तुम्हाला, भेंडीची भाजी खूप छान अशी होते. तर भेंडीची भाजीचे प्रकार भरपूर आहेत, पण मला अशी साधं सिंपल काळ्या मसाल्यातली किंवा हिरव्या मिरचीच्या वाटणातली भेंडीची भाजी मला खूप आवडते. जसं की बघा, सोलापूरची कडक जर भाकरी असेल, काय सांगू तुम्हाला, खूप छान म्हणजे असं भेंडीची भाजी लागते. जेव्हा मी भेंडीची भाजी करते तेव्हा मला आठवण येते त्या भाकरीची. तर पहाटे ना एकाच ठिकाणी मी कचरा जमा करून ठेवला होता, उचलला नव्हता. का उचलला नाही ते तुम्हाला आता मी दाखवणार आहे बरं का. जर जिथं जिथं चुकून कचरा राहिला तो सुद्धा मी पूर्ण गोळा करून घेते. कचरा गोळा करायला गेले हाताने तर एकदम हाताच्या मला जवळ गोम आला, अगदी विषारी असा गोम बघू शकता. तर त्या गोमला मी मारलं दगडाने. म्हणून मी पहाटे केव्हाही झाडताना कचऱ्यात बिलकुल हात घालत नाही, अगदी काळजीने असं झाडत असते. आणि ती आपली दररोजची सवय आहे ना. हे बघा, जॅकी सैपारीचा मध्ये मध्ये करतो, आणखीन त्याला एवढी सवय नाही, ती आम्हाला भेते, आम्ही त्याला भेते. पण चांगलं ट्रेनिंग द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय, शिकतोय का नाही हा महत्त्वाचा आहे. कारण की हा जो कुत्रा आहे ना गावठी आहे, तर मला संशयच येते ही छान म्हणजे आपण जे शिकवतोय ते शिकलं तर बरं आहे सैपारीसाठी आणि आपल्या सेफ्टीसाठी आणि आपल्या घरासाठी सुद्धा. आणि ते सकाळचं मग लगेच माझं 8 वाजले होते त्यावेळेस कपडे वगैरे मी धुवून घेतले.
सकाळचे वाजले बरोबर 8. तर हे आलेत न्यायला. तर सई परीला पण दूध कॉम्प्लेन देऊन घेतलं आणि किचन तसं बघायला गेलं तर पूर्ण मी आवरून घेतले. तर परीनं आणि सईनं कॉम्प्लेन घेताना परत थोडा पसारा पाडले. ठीक आहे, काय हरकत नाही, जाताना ते पण काढेल. माझा डबा भरून घेतले, परत माझ्या 2 बाटल्या भरून घेतले आणि लागलं सई परीचे डबे पण भरून घेतले. म्हणजे आईला कशाचा ताप नको. आणि कपडे सगळे धुवून झाले. म्हटलं पटकन निघावं, बायकाबरोबर काम करायला लागलं की आपलं पण आवरून जातं आणि पटपट होऊन जातं. आणि बायकांना लावूनच त्यांना या म्हटलं. काय होतंय, कुठून सुरुवात करायचं कुठून नाही ह्या बायकांना माहीत नसतं. आणि आपण कुठं ते एरियाचे डबडे ठेवले आणि म्हणजे एरिया कुठं ठेवले, मग त्यांना म्हटलं येताना तुम्ही मळ्यातनं त्यांना सांगून कामाला लावूनच मला मग घ्यायला या. माझं पण घरातलं सगळं आवरलं, जसं की सईपरीचं पण आवरून यावं लागतं आणि घरातलं पण आवरलं. त्या मानानं तर माझं बऱ्यापैकी आवरले सगळं. गेलं की पटकन आपलं मळ्यात कामाला लागून जायचं. चला, ह्यांच्यासाठी ठेवलंय चहा. तर आईचं माझा नाश्ता खाऊन झालाय. तर बायकांना पिण्यासाठी असं स्वच्छ धुवून किटली घेतली पाणी प्यायला. आणि ही लकी बघा, लकी त्याला सिट डाऊन, बस उठ, शिकव काय शिकवाय शिकव.
त्याला सिद्ध
माझी पिशवी घेऊ दे, उशीर होईल मला.
Come here, Lucky.
तर आबाळ पण आलाय, पण आज एक दिवसाचं काम तर आहे आपलं. चला, काय करताय, अडकवताय?
Come here, Lucky. Come here.
मळ्यात आलोय, इतकं चिखल आहे. आता ह्या चिखल्यातून जावं लागणार आहे चप्पल काढूनच. तर पाय जातेत, इतकं चिखल आहे. आत फिरायला येईल का? पडलं तर काय खरं नाही, शिक्काच पडतोय. तर ही बघा आपली मका. तर सगळं पाणी वगैरे साठलेलं आहे. तिन्ही आत्या लोक घालतात एरिया. तर मी पण लगेच चालू करणार आहे. आधी अंदाज घ्यावा म्हटलं किती चिखल आहे. बरं चिखल आहे. चांगली आल्या मका. चप्पल इथं सोडा. तर ह्या आपली रब्बाई टप मळ्यात असली चप्पल लागते बरं का. आणि आपली जी कडवा गेलेली आहेत का, ज्यांनी ज्यांनी विकत घेतले बघा ते ते न्यायला आलेत. तर इथं थांबलेत हे. चला लागू आपण पण कामाला. आणखीन आत फिरले पण नाही, बुट झालेत.
खाली एक ठेवले.
तर पहिल्या ही बादल्या आहे ना सगळ्या आत्या लोकांना देऊन येते, परत येऊन माझं माझं घेऊन जाते. पिल्लू बा कसं बसलंय गाडीवर.
फिरायला येते आत्या? काय जरा बघितलं का कुठं झालंय? अहो पडलं तर आज शिक्षक आहे काय नाही ते हे झालंय हो चिक्कल. मी म्हणते कोरडं झालंय का? मी ह्यांना विचारलं बरं का, कोणाला नाही.
भरून घ्या, थोडं थोडं नाही, सगळं भरून भरूनच घ्या. असू दे आता, अपदत अपदत टाकाय जरा, आता काय नाही उरकत नाही, बरोबर आहे. अजून एक आण भरून. मोठी स्वप्नाच्यातली बादली आणून भरून ठेवतोय होय मध्ये. हा
एकदम कडेपर्यंत जाऊन आलाय काय? कुठलं ही आपली पुढची टाकी,
हे पुढचा दंड आहे ना, त्या दंडात ठेवतो. हा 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 मध्ये ठेवतो, म्हणजे इथनं टाकीपासून अलीकडं होतंय तुमचं. जरी काही पडलं तिथले इथे घ्या.
थोडा वेळ आ
नाही नाही नाही, अजून एक आणून ठेवतो की त्या तिथं ती पण फोडून ठेवतो. जरा दाट मका असल्यामुळं जास्त लागणार. हा हा हा
पावसा बापसा चांगले बसले.
बी सगळा उगवलाय हो. ही 8 तास 8 तास 8 तासाला आहे ना, इथं पाणी म्हणजे जर वाळलं रान आहे तिथं बी आत्ता उगवायला लागलंय.
गेल्या वर्षी आत्या तुम्ही बघितलं लय पातळ होत.
हा ढोंब्याकडं नाही.
आमचा सगळ्याच चांगला आहे.
त्या तर कामाला लागल्याच होत्या. अश्विनी पण आता त्यांच्याबरोबर लागले कामाला. अश्विनीला सांगितले, दाखवून दिलं किती टाकायचं एरिया. एवढा एका ताटासाठी एवढ्या ह्याच्यात म्हणजे बुडामध्ये टाकलाय, एवढा भरपूर होतो युरिया. टाकायचं चालू आहे. अश्विनी बायांबरोबर चालू आहे तिचं टाकायचं. हा
पाखरं लय खाल्लं दिसत नाही.
नाही नाही, ते पाखराला ते औषध लावल्यामुळं थोडा थोडा फरक पडलाय.
औषधच परिणाम झाला नाही. सकाळचे वाजलेत बरोबर 11. तर पूर्ण ना 1.5-2 एकर असं आम्ही युरिया घालून घेतलं. तर आता बसतो जेवायला. तर दररोज आभाळ असते, पण आज आभाळ पण नाही, भरपूर असं ऊन आहे, काय हरकत नाही. युरिया घातलं की ऊन हे लागतंच. जसं की बघा खाली ओलं आणि वरून सूर्यप्रकाश. जो युरिया आपण घातलाय ना बुडाशी पूर्ण वितळून जातो आणि सूर्यप्रकाश सध्या आपल्या मकेला गरजेचं आहे, म्हणजे आपलं मका अजिबात पिवळी पडत नाही. तर आत्या लोक सगळे गेलेत पुढं, मी पण थोडंसं हात धुवायला गेलते. तर मोबाईल असतो खिशामध्ये, भरपूर असं चिखल होतं हे बघा. आणखी सुद्धा आतमध्ये पाणी आहे. थोडंसं मोबाईल पडला होता, कवर खराब झालं होतं, ते सुद्धा धुवून घेतलं. चला आता इथे जेवून घेतो आता झाडाखाली. हे बघा सगळ्या आत्या आपापलं स्कार्फ वगैरे काढतात. हे आपली मका सगळे पायच पाय रुतलेत. गवारीचं पान तोंडाला चांगलं लागतंय आत्या. हा छान लागतंय काय? चला हे बघा सगळे जेवायला बसलोय. भेंडीची भाजी ही आत्या ही ते घेऊन सगळे खातोय. सगळेजण भुके असले, मी पण भुके असले आत्यांबरोबर. घ्या की हिरवी मिरची टाकून केल्या आत्या, थोडं वेगळं वेगळं. चला जेवण झालं, परत युरिया टाकते. तर असं थोडं थोडं युरिया झाडाच्या मापानुसार असं टाकते बरं का. तर हे पण आले घरून जाऊन. जेवण करून आलाय काय मग? आंघोळ करून. चला टाकून घेऊ. तर बरं
टोकरले दुसरीकडे.
अरे आता घातलंय बाबा.
कुजल्याला काटा नाही. कुज काय?
कुचकाच आहे काटा, पण आता हे तोंड तर मोकळं करायला पाहिजे. नेमकं तोंडावर टोकरले हो ह्याने.
हलवून काढायला.
हे नाही काढत मी. आता हलवून काढते.
त्या जाग्यात.
ती पोकळा जाग्यात खाली सरते, तिला
मी टोकडे इकडे कातडं सारलंय, मी टोकरलं नाही, तुम्ही टोकरलं तेवढंच. आवाज कसं येतंय?
ते काटाच आहे बघा ते. चालाले का अडकायला आले जरा. पाय पण अंतर ठेवाले ना बरोबर त्या पंचापाशीच बसणार आहे. तुम्हाला काय करा की
ते आपल्या बाबळीचा.
बाबा मला चालाले ना, तुम्हाला म्हटले ना मी जेव्हा मला सण होईना तेव्हा मी तुम्हाला सांगितलंय.
पिळा ते रक्त पिळा आता.
पिळा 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 ते, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, ते विष जात या.
रक्त पिळून काढायचं.
चालायला ये ना म्हटलं मग तुम्हाला म्हटलं काटा बी खालीच बसले.
एक कांड काटा आहे. एक कांड होता.
आणि दार आहे.
तोंड बघू जरा कसं झालंय.
हा?
तोंड बघू जरा कसं झालंय.
घाम फुटला की अहो येड्यानं मला तर पाच आ?
आम्हाला किती घुसत असतील दररोज? आम्हाला किती घुसत असतील?
तुम्ही बुट घालून जाताय.
दारात हे काय बुट घालून नाही करते ते.
रावतगड नाही, ती पोकळ जागेला
भाभी लय डेंजर ऑपरेशन केलं काट्यानं. अहो.
काढायला पाहिजे.
तुम्ही अजून 4 दिवस घेऊन बसला असता, माहित आहे,
तुम्ही पाय
हा,
काढलं नसतं तर.
पाय म्हणून बसला असता माहित आहे का?
डोळ्यात पाणी आलं मला माहित आहे तुम्हाला. मी आता लय सहन केलं, हे काढलं तर रडलेच असतं बसून.
खाली ही पोकळ जागा आहे, जाते वर सरत सरत जाते.
चालायला ना हो मला. आ? आणि का अर्ध निघालं हो मला.
नाही निघालं.
आ?
काय सांग निघालं, हाय तसं होत.
तीच गहू काटा
निघालाय.
ही पाय वर झालं तर चालत जाते.
ते वल्यात पाय भिजून जरा हे झालं होतं,
पाय मऊ झाल्यामुळं घुसलाय.
निघालं पण नाही झालं ना.
मऊ झाले ते. हम्म.
पायात विषारी काटा मोडल्यामुळं त्रास खूप झाला आणि आमची कामाची सुट्टी झाली बरं का. बघू शकता भरपूर असं आभाळ आणि घरी जायची लगबग सगळ्यांची चालू झाली आहे. सगळेच वाकून वाकून अगदी कंटाळलेले होते. मी सुद्धा 3 एकर युरिया एका दिवशी घालणं काही जोक नाही बरं का. 1.5 बारगे आम्ही काम केले, भरपूर असं कंटाळा आले. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. कसा वाटला हे नक्की सांगा आणि चॅनेलवरती कोणी नवीन आहे का लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.